अनुसूचित क्षेत्रातील बोगस आदिवासींच्या जातवैधता प्रमाणपत्रांची चौकशी आणि अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड वगळण्यासाठी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. सर्वोच्च न्यायालयाचा जगदीश बहिराचा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू नसताना या निकालापूर्वी अनुसूचित जमातीच्या जागा रिक्त केलेल्या व सेवा संरक्षित असलेल्या तसेच अधिसंख्य पदावरती वर्ग केलेल्या कर्मचाऱ्यांस त्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड वगळावे आणि अनुसूचित क्षेत्रातील नामसदृश्याचा फायदा घेणाऱ्या बोगस आदिवासींच्या जातवैधता प्रमाणपत्राची विशेष चौकशी समितीमार्फत चौकशी करावी, या व इतर मागण्यांसाठी Organisation for Rights of Human Thane जिल्हा शाखेचे जिल्हाध्यक्ष नरेश खापरे, महिलाध्यक्ष रेखाताई पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना यासंदर्भात निवेदन दिले आहे. त्याचबरोबर ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर लाक्षणिक आंदोलन देखील करण्यात आले.
मी घनश्याम मिढाऊ, आफ्रो ठाणे शाखेचा कार्याध्यक्ष. आमच्या मागण्या हेच आहेत की शासनाने जे 14/12/2019ला शासन परिपत्रक काढलं होतं, शासनाने GR काढलेलं होतं, त्या GRच्या अनुषंगाने सगळ्यांना जे अनुसूचित जमातीचे कर्मचारी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये महादेव कोळी, धनगर, मन्नेवारलो, 33 जमातीचे कर्मचारी, त्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांना जात वैधता न झाल्यामुळे त्यांचं अधिसंख्य पदावर त्यांना वर्ग केलं. 14/12/2022च्या अनुषंगाने त्यांना अधिसंख्य पदावर टाकल्यानंतर शासनाने त्या GRमध्ये स्पष्ट म्हटलं होतं की त्यांना सेवेचे जे काही फायदे असेल, सेवानिवृत्ती, सेवानिवृत्त वेतन विषय, ते सर्व फायदे त्यांना द्यावे. फक्त त्यांना एवढं म्हटलं होतं की अनुकंपावरती आणि त्यांना प्रमोशन देऊ नये, ह्या दोन शब्दांना वगळून इतर सर्व फायदे द्यावे, हे शासनाच्या शासन GRमध्ये नमूद असताना सुद्धा आजपर्यंत काही कर्मचाऱ्यांना, काही त्याच्या विभागातील कर्मचाऱ्यांना त्यांना वेतनवाढ देत नाहीये. त्यामुळे आमची पहिली प्रमुख वेतनवाढ सर्व कर्मचाऱ्यांना मिळावी हा आमचा पहिला मुद्दा आहे. आणि त्या अनुषंगाने त्या शासनाला आम्ही हेच कळवू इच्छितो की जो तांत्रिक मुद्दा आहे वेतनवाढच्या संदर्भात, त्यांनी तो वेतनवाढ वगळावं, शब्द तांत्रिक वगळावं, हा आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यानंतर दुसरी जी मागणी आमची अशी आहे की त्या 14/12/2022च्या अनुषंगाने त्यांना 4.2 नुसार जे कार्यरत कर्मचारी होते त्यांना ते बाहेर केले आणि त्यांना आतमध्ये सेवेत घेण्यासाठी अजूनही काही शासनाच्या विभागामध्ये अजूनही 4.2 नुसार कर्मचाऱ्यांना सेवेत घेतलेलं नाही आहे. त्यामुळे तो सुद्धा महत्त्वाचा आहे की त्या कर्मचाऱ्यांना आम्ही त्या निवेदनामध्ये आमची लिस्ट दिलेली आहे, तर त्या कर्मचाऱ्यांना शासनात सेवेत घ्यावं, ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आमची आहे की सर्व जे काही SIT मार्फत आमचे जे विभागीय प्रमाणपत्र आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळत नाही, ते प्रमाणपत्राबद्दल त्यांनी कठोर याच्यावरती निर्णय घ्यावा आणि ते सर्व जातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र मिळण्याबाबत त्याच्यातल्या ज्या काही अटी आहेत त्या शिथिल करण्यात यावे, एवढं मी बोलतोय.